ते माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर करा आपण आधीच सांगितलं आपण त्याच्यासोबतच आहोत शरद पवार गटेल त्या गटाची भूमिका पन्नास टक्क्याच्या आतून जर नसेल तुम्ही आम्हाला तुमचं समर्थन आहे या मुद्द्यावर आम्ही या मुद्द्यावर आम्ही पूर्ण लोकसभेचे खासदार घरातून आम्ही काय दिवे लावायचे ते लावून निवडून दिलेत आमची भूमिका आहे की तुम्ही स्पष्ट करा नाही तर मराठीच्या जीवावर पोळ्या भाजणं बंद करा आम्ही आमचा निर्णय आम्ही आमचा निर्णय घेऊ आमदार साहेबी भूमिका पार्लमेंट मध्ये जी मागणी आहे पार्लमेंटमध्ये जी सगळी मागणी आपण पार्लमेंटमध्ये ऐकलं शरद पवार पाहिजे दोन मिनिटं थांबा फक्त दोन मिनिटं दोन मिनिट पार्लमेंट मध्ये ऐकलेलं आहे पार्लमेंटच्या भाषण मध्ये आपण म्हणला की मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे परंतु पन्नास भेटलं पाहिजे हे तुमचं वक्तव्य मान्य नाही तुम्ही सांगा मराठ्यांना पन्नास टक्केच्या आतमध्ये आणि ते सुद्धा ओबीसी मध्येच आरक्षण पाहिजे ही पक्षाची स्पष्ट भूमिका घ्या हे आमची मागणी आहे आम्ही येडे नाहीत रस्त्यावरती फिरायला लोकसभेला तुम्हाला वाटलं असेल की आमचा खूप मोठा विजय झाला था था। बोला पार्लमेंट मध्ये जी भूमिका पार्लमेंटमध्ये जी भूमिका पार्लमेंट मध्ये इंडिया आघाडीचीच एक भूमिका जी जाती निहाय जनगणनेची भूमिका जाती निहाय जनगणनेची भूमिका राहुल दुसरं समाज कॉन्स्टिट्युशन अमेंडमेंट करूनच पन्नास टक्क्याच्या मुळे आरक्षण लावलं आपलं तुम्ही मला पार्लमेंटचं विचार मी पार्लमेंट बरोबर आता महाराष्ट्र पाहतो